भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यावर आज तुम्हाला सगळ्यांना बोलवण्यामागचा हेतू आहे की सतरा तारखेला आपली प्रेस कॉन्फरन्स झाली, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना बोलवलं होतं आणि त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती दिली होती की भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याने जो पहिला हप्ता जो दिलेला आहे, फर्स्ट इन्स्टॉलमेंट ज्याला म्हटलं जातं ते, त्याच्याबाबत काही आमच्या संचालकांमध्ये काही आग्रह होता आणि काही शेतकऱ्यांचा सुद्धा आग्रह होता की हा जो पहिला जो उचल दिलेली आहे ती वाढवून जी जिल्ह्यामध्ये इतर सगळ्या सहकारी साखर कारखान्यांनी किंवा खाजगी कारखान्यांनी अठ्ठावीसशे रुपयाचा दर दिलेला आहे त्या पद्धतीने दर द्यावा अशी सगळ्यांची मागणी होती. त्या दिवशी मी तुम्हाला क्लिअर कट सांगितलं होतं की आमची संचालक मंडळाची मीटिंग वीस तारखेला आहे, त्या वीस तारखेच्या मीटिंगमध्ये आम्ही हा विषय चर्चेला घेऊ आणि त्या मीटिंगमध्ये चर्चा झाल्यानंतर जो काही निर्णय संचालक मंडळाचा होईल तो तुमच्यापुढे आम्ही सांगितलं जाईल. तर आज आमची संचालक मंडळाची मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये सर्वसाधारणपणे सर्व साधक बाधक चर्चा झाली. तसं ऊसाचं पेमेंट करण्यासाठी अडचण म्हणजे तुम्ही असं म्हणाल की सव्वीसशे तीस रुपयाचा हप्ता त्यावेळेस दिला आणि त्याच वेळेस अठ्ठावीसशे रुपयाचा हप्ता का नाही दिला, तर भाव देणार आहे. आणि जर त्याच्यामध्ये अजून काही वाढ होऊ शकली, कारण की ऊस तोडीचा जो फरक असतो तो जो काही दहा वीस तीस पंचवीस रुपये मागे पुढे होऊ शकतो, त्यामुळे तो एकतीसशे पंचवीस रुपयापर्यंत पण जाऊ शकतो. परंतु आम्ही एकतीसशे रुपयाचा बाजारभाव हा तुमच्यामार्फत आम्ही शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की ज्या दिवशी कारखाना बंद होईल त्याच्यानंतर एक महिन्याच्या आतमध्ये उरलेले तीनशे रुपयेसुद्धा आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याचं आश्वासन या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून सर्व शेत भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याला जे ऊस घालणारे शेतकरी आहेत त्यांना देत आहोत. आता दुसरी एक गोष्ट अशी होती की काही लोकांनी मी मागच्या वेळेसही सांगितलं की लोकप्रियतेसाठी किंवा कशाहीसाठी जर लोक किंवा आमच्यातलेच काही संचालक जर आरोप करत असतील तर आज संचालक मंडळामध्ये आम्ही क्लिअर कट निर्णय घेतलेला आहे की ऊस तोडीचं जे धोरण आहे त्याच्यामध्ये एम डी साहेब असतील किंवा आमचे ॲग्रिकल्चरचे जे ऑफिसर आहेत त्यांना सांगितलेलं आहे की आम्ही त्या दोघांवर जबाबदारी दिलेली आहे स्पष्टपणे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये दहा जून पर्यंतचा दोनशे पासष्टचा ऊस आणि तीस जूनपर्यंतचा शहाऐंशी झिरो बत्तीसचा ऊस हा अठ्ठावीस जानेवारीपर्यंत सर्व नोंदीचा आपल्या भागातला ऊस तुटला पाहिजे अशी क्लिअर कट त्यांना सांगण्यात संचालक मंडळामध्ये आलेला आहे आणि त्यांना त्या पद्धतीने सूचना देण्यात आलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतरचा पुढचा जो प्रोग्राम आहे तो हा ऊस संपल्याबरोबरच हा फक्त हे त्याच्यानंतर वीस जून साठीचा जो आहे वीस जूनपर्यंतचा दोनशे पासष्ट आणि दहा जुलैपर्यंतचा शहाऐंशी झिरो बत्तीस असा सगळं प्रोग्राम त्यांना त्याच्यानंतर राबवायला सांगण्यात आलेला आहे. म्हणजे कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही शेतकऱ्याच्यावर अन्याय होणार नाही, कुणाचाही ऊस मागे पुढे राहणार नाही याची काळजी घेण्यास सांगितलेलं आहे. उगाच काहीतरी शेतकऱ्यांमध्ये किंवा जनतेमध्ये कुणी अफवा पसरू नये किंवा कारखान्याला बदनाम करू नये हीच माझी सगळ्या लोकांना हात जोडून विनंती आहे. अशा पद्धतीने भीमाशंकर सहकारी साखर कारखाना हा देशात एक नंबरचा कारखाना आहे. कारखान्याचं खूप चांगलं काम चाललेलं आहे. हे चाललेलं असताना कुणीही आपली स्वतःची लोकप्रियता वाढवण्यासाठी काहीतरी कारखान्याला बदनाम करू नये. कारखान्याचं काम आत्ता पूर्वी व्यवस्थित आणि उत्तम चाललेलं होतं आणि भविष्यकाळात सुद्धा माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करणारे संचालक मंडळ आहोत. व्यवस्थित चालत. धन्यवाद.